नमस्कार. आता गणेशोत्सव पार पाडला, आता पितृपक्ष सुरू होणार आहे. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांची आठवण आणि त्यांना दिलेला सन्मान आहे असं मला मनापासून वाटतं. पण बऱ्याचदा हे अंधश्रद्धा आहे, हां, कावळा येऊन काय खातो काय वगैरे वगैरे, हे फक्त भटांना दिले, भ भटांसाठी केलेले, त्यांच्या उपजीवेसाठी केलेले असं आपल्याकडे म्हटलं जातं. तर आता मी परीक्षित शेवडे, तुम्ही ओळखतच असाल, सुप्रसिद्ध आयुर्वेदिक वाचस्पती आणि त्यांचे वडील स्वतः संभाजीराजावर अतिशय सुंदर वाक व्याख्यान देतात, असे परीक्षित शेवडे यांचा एक लेख मी ह्या पितृपक्षावर आला. म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे, जगातील त्यांनी फक्त दहा दे दहा देशांची नावं दिलेली आहेत. आता त्यांच्याकडे बऱ्याच देशांची यादी आहे. दहा देशामध्ये अशा पद्धतीने आपल्या पूर्वजांची आठवण काढून सण केले जातात, त्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. ती मी आधी वाचून दाखवते. तर पहिलं त्यांनी चीन, विंग मिंग फेस्टिवल म्हणजे थॉम स्वी थॉम स्वीपिंग डे एप्रिलमध्ये साजरा केला जातो. लोक समाधी साफ करतात, अगरबत्ती पेटवतात, अन्न, चहा, कागदी पैसा अर्पण करतात. जपानमध्ये ओबोऑन फेस्टिवल ऑगस्टमध्ये साजरा केला जातो. असा विश्वास की पूर्वजांचे आत्मे घरी येतात, दिवे लार्टेन लावले जातात आणि नृत्य, नृत्याचे नाव आहे बोन ओडोरी केले जाते. Mexico, Dia de los Muertos, Day of Dead, नोव्हेंबरमध्ये साजरे केला जातो. लोक रंगीबेरंगी वेदिका सजवतात, मृतांसाठी त्यांना आवडणारे अन्न आणि पेय ठेवले जाते. कॅलोवेरा म्हणजे साखरेच्या कवट्या तिथे प्रसिद्ध आहेत. कोरिया, चुसेक शरद ऋतूमध्ये केला जातो. प पूर्वजांच्या थडग्यावर अन्न मद्य ठेवले जाते. वंशज एकत्र येऊन पूर्वजाचे स्मरण करतात. व्हिएतनाममध्ये Tet, lunar new year ancestor worship, घरातच पूर्वजांच्या वेदिका असतात, विशेष अन्न, नैवेद्य, कंदील, अगरबत्ती अर्पण केले जातात. आफ्रिका, घाना, नायजेरियामध्ये त्यातल्या अँसेस्टर वेनेरेशन, विविध जमातीतील पूर्वजांचा सन्मान महत्त्वाचा आणि नृत्य, ढोल वादन, अर्पण, बलिदान करून पूर्वजांचा आशीर्वाद मागतात. ग्रीस, प्राचीन ग्रीसमध्ये अँथेस्टेरियल फेस्टिवल.
डिओनिसिस देवतेशी संबंधित. मृत आत्म्यांना बोलावून त्यांच्यासाठी अन्न ठेवले जायचे. आणि रोमन संस्कृती आठवं, पॅरेंट पॅरेंटेलिया फेस्टिवल, फेब्रुवारी नऊ दिवसांचा हा उत्सव असतो, जी लोक थडग्यावर अन्न, फुलं, धूप अर्पण करायचे. पोलंड, स्लॅविक देश, झाडूक्षी ऑल सो सोल्स डे, नोव्हेंबरमध्ये लोक स्मशानभूमीत मेणबत्त्या, फुले ठेवतात आणि मृत आत्म्यांसाठी प्रार्थना करतात. Mongolia, spirit offering, Ovoo rituals. Ovoo देव दगडी वे वेदी बांधून पूर्वज, आत्मे, निसर्ग देवता यांना अर्पण करतात. दूध, अन्न, नाणी यांचा समावेश आहे. पुढे ते लिहितात, थोडक्यात काय, आपल्याच नाही तर जगातील अनेक संस्कृतीमध्ये पूर्वजांना आदर देण्याची प्रथा प्रथा आहे. आपल्याकडे आपल्या पूर्वजांनी एक सुंदर असा एस ओ पी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिव्ह प्रोसिजर तयार केलेली आहे, ज्याच्यामध्ये ज्यांना जसं शक्य आहे त्यानुसार कमीत कमी ते जास्तीत जास्त अशा पद्धतीने आपण लवचिक पर्याय दिलेले आहेत, जेणेकरून कोणीही साधनांच्या अभावी वगैरे त्यापासून वंचित राहू नये. म्हणजे प्रत्येकाने पितृपक्ष करावा, आपल्या पूर्वजांचं हे करावं म्हणून आपल्याकडे दिलेलं आहे छोट्यात छोटं. तर त्यांचं म्हणणं आहे पुढे, पुन्हा सांगतो, श्राद्ध कसे करावे याबाबत अनेक पर्याय आहेत, पण करूच नये हा पर्याय नाही. श्राद्ध करायलाच हवे, हे टाळू नका. हे परि वैद्य परीक्षित शेवंडे, आयुर्वेदाचार्य वाचस्पती ह्यांचं हा लेख आहे. मला हा वाचला, मला खूप मनापासून भावला, म्हणून मी हा तुमच्यासाठी वाचून दाखवला आहे. ज्या कोणी वाचला नसेल त्यांना हे लक्षात यावं यासाठी. आपण मला ऐकता याबद्दल मी खूप आभारी आहे.